नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 जी घेण्यात आली होती, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. राज्यसेवा ही जी शेवटची राज्यसेवा होती MCQ टाईपची, त्याचा निकाल जो आहे तर तो 9 सप्टेंबर 2025 रोजी जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. आणि मुख्य परीक्षा पात्र झालेल्या उमेदवाराचे नावाची यादी जी आहे ती याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर आपण यावर्षीचा जो कट ऑफ आहे कॅटेगरी वाईज तर तो पाहणार आहोत. यासोबतच हे पात्र झालेले उमेदवार जे आहेत तर त्यांचं जे आहे तर मुलाखती संदर्भातलं जे अपडेट आहे त्या संदर्भ त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर त्यांचं मेडिकल, अशा प्रकारे जी प्रोसेस असते तर ती होत असते. तर राज्यसेवा मुख्य परीक्षेचा हा निकाल लागलेला आहे. मुख्य परीक्षा पात्र झालेल्या सर्व उमेदवाराच्या नावाची यादी अशा प्रकारे देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 दिलेली आहे तर त्यांनी त्यांच्या लिस्टमध्ये नाव नक्की चेक करा, कारण की जर तुम्ही परीक्षा पात्र असाल, जर MCQ टाईपची ही जी शेवटची परीक्षा झालेली आहे तर त्याच्यामध्ये पात्र असाल तर तुमचं लिस्टमध्ये नाव आहे का चेकआउट करा. आणि त्यानंतर जे आहे ते त्याच्या संदर्भातली जर तुम्हाला कुठली माहिती हवी असेल पुढची तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. त्याच्या संदर्भातले डिटेल माहिती जी आहे ते मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 संदर्भातलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर आता आपण कॅटेगरी वाईज कट ऑफ बघणार आहोत, परंतु त्याच्या आधी हे संपूर्ण लिस्ट जे आहे तर ते कॅटेगरी वाईज आपण बघितले आहे. तर आता आपण पाहणार आहोत कॅटेगरी वाईज कट ऑफ. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 जाहिरात क्रमांक 13/2025 जी होती तर त्याचा कट ऑफ जनरलचा जो लागलेला आहे ते 507.50 लागलेला आहे. जनरल फिमेल लागला 482.75. त्यानंतर SC जनरलचा लागला आहे 445.75. SC female लागलेला आहे 421.25. त्यानंतर ST जनरलचा लागलेला आहे 415.75 आणि ST female लागलेला आहे 385.25. DTA जनरलचा लागलेला आहे 267.50. DTA female लागलेला आहे 431.75. NTB general लागलेला आहे 463.50. NTB female लागलेला आहे 427.25. सोशली बॅकवर्ड क्लास जनरल लागलेला आहे 459 आणि सोशल बॅकवर्ड क्लास फिमेल लागलेला आहे 449.50. NTC general लागलेला आहे 494.25. NTC female लागलेला आहे 461.50. NTD जनरलचा लागलेला आहे 484.25. NTD female लागलेला आहे 477.25. OBC general लागलेला आहे 475.25. OBC female लागलेला आहे 456.75. त्यानंतर EWSचा लागलेला आहे 445. EWS female लागलेला आहे 406.50. सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास जो आहे त्याचा जनरलचा लागलेला आहे 490.75 आणि फिमेलचा लागलेला आहे 465.75. दिव्यांगाचा जो कटऑफ आहे तर तो अशा प्रकारे राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 जो कटऑफ जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025 दिलेली आहे तर त्यांनी लिस्टमध्ये त्यांचं नाव नक्की चेक करा. यानंतर त्यांच्या मुलाखती संदर्भातलं जे वेळापत्रक आहे तर ते लवकरच प्रसिद्ध होईल. त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती आल्याच्यानंतर मी तुमच्यासाठी ती नक्की घेऊन येईल.
तर त्या संदर्भातल्या अपडेटेड माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.